भीषण असा अपघात या ठिकाणी झालेला आहे. मंडणगड तालुक्यातील क्लासिक फार्म मंडणगड या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी हा ॲक्सिडेंट झालेला आहे. पाहू शकता कशा प्रकारे झालेला आहे. यात वरून ही गाडी या ओढ्यामध्ये पडलेली आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी खड्डे वाचवण्याच्या यामध्ये ती गाडी या ठिकाणी खाली आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी नुकसान गाडीचं किती झालेलं आहे, तर 100% नुकसान या गाडीचं या ठिकाणी आपल्याला झालेलं दिसत आहे. मंडणगड तालुक्यातील ही गाडी असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. पावसाळ्यात चालकाने गाडी चालवताना खबरदारी घेणे गरजेचं आहे, परंतु हे कशा प्रकारे चालकाला काही लक्षात नाही आलं हे अद्याप सांगता येणार नाही. चालकाला दुखापत झालेली आहे. दवाखान्यामध्ये त्यांना नेण्यात आलेलं आहे, नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. ओढ्याचे पाणी या ठिकाणी आपण पाहू शकता, ही गाडी ओढ्यामध्ये पडलेली आहे. मंडणगड तालुक्यातील हा भीषण अपघात आपण पाहू शकता. गाडीचे इंडिकेटर हे आपल्याला अद्याप चालू स्थितीत पाहायला मिळत आहे. ही गाडी आपण पाहू शकता MH 043 AN 7667 या नंबरची आहे. भीषण असा अपघात झालेला आहे. क्लासिक फार्म मंडणगड ST stand ते पालवणी या दरम्यान हा अपघात झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे वरून ही गाडी या ठिकाणी खाली आलेली आहे. ही मंडणगड तालुक्यातील गाडी असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.
गाडी अशीच गेले का?
या ठिकाणी आपण पाहू शकता कसे कुठल्या दिशेने, मंडणगडच्या दिशेने CNG भरण्यासाठी जाणारी ही गाडी. हे समोरील भाग हा पूर्णपणे रस्त्यावरील तोडून या प्रकारे या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे खाली गाडी आलेली आहे. या ठिकाणी ही आपटत गाडी या ठिकाणी ही ओढ्यामध्ये गेलेली आहे. भीषण असा अपघात खरोखरच मंडणगड तालुक्यातील ही घटना. कोकण नगरी, मंडणगड तालुका, संपादक महेश महाजन.